नफरत, आदर सत्काराचा भाव संपुष्टात येतो तेव्हा भगवंत धर्तीवर येतो. हे चित्र संत जनानु केवळ सगुण रूप धर्तीवर निराकार प्रभू परमात्म्याचं संत जनानु साकार रूप आलेलं आहे. तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंद रे. साधू संत महात्म्यांचा हा अनुभव आहे आणि हा अनुभव तेव्हा येईल जेव्हा सगुणाच्या पाशी जाताल. दुरून नाही हे काम होणार, बघून हे काम नाही होणार. सत्कर्माशिवाय मोक्ष नाही, सत्कर्माशिवाय जीवन नाही, सत्कर्माशिवाय संत जनानं प्रवास सुलभ नाही आहे. आणि हे केवळ सद्गुरूकडून हे दैवी गुण प्राप्त होतात. सहज संत जनानं माणसं म्हणाली, कालपर्यंत हा गावचा गुंड होता, कालपर्यंत आम्ही बघितलं शिव्या शापाशिवाय याच्या तोंडामध्ये मुखामध्ये दुसरे काही शब्द नव्हते, आणि या माणसानं रात्री ज्ञान काय घेतलं आणि त्याच्यामध्ये बदल झाला. शहनशाह फार सुंदर उदाहरण द्यायचे की कोळशाचा रंग जर बदलायचा असेल तर त्याला मूळ भट्टीमध्ये टाकावं लागेल. आज मनुष्यामध्ये जे वैर आहे, नफरत आहे, निंदा आहे, एकमेकाविषयी संत जनानो जी घृणा आहे, जे कुकर्म आहेत, बघतो आहो संत जनानो काय परिस्थिती होती मागच्या 15-20 दिवसामध्ये. धर्म नाही शिकला आता बटवारा, कळालाच नाही धर्म, मनुष्य जन्मच कळाला नाही मित्रांनो. जीवन जगण्याची शैलीच प्राप्त झाली नाही, अज्ञान आहे. आणि संत जनानो हे अज्ञान दूर करण्यासाठी, अंधकार दूर करण्यासाठी प्रकाशाची आवश्यकता आहे. जोपर्यंत मनुष्याला मी कोण आहे या गोष्टीची जाणीव होत नाही तोपर्यंत संत जनानो बदलाव नाही. पुष्कळ विद्वान पुढे गेलेलं आहे विज्ञान, पुष्कळदा शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकवलं जातं. महात्मा पांडुरंगजी म्हणायचं नुसतं सुशिक्षित होऊन चालणार नाही, सुसंस्कृत असावं आणि त्याकरता ब्रह्मज्ञानाची आवश्यकता आहे, ब्रह्मविद्येची आवश्यकता आहे. सुख पाहिजे ना, संतांच्या जवळ यावं लागेल. संत सुखची केवळ केवळ सुख संतांपाशी आहे, आनंद संतांपाशी आहे. सत्ता, संतती आणि संपत्तीची चर्चा गल्लो गल्लीमध्ये आहे.
पण भगवंताची विषयी चर्चा असेल, मनुष्याच्या जीवनाविषयी चर्चा असेल, मोक्ष आणि मुक्तीची जर चर्चा असेल तर केवळ एकमेव संत निरंकारी मिशन आहे, जिथं देवाविषयी, दैवी गुणाविषयी, भक्तांविषयी, मोक्ष आणि मुक्तीचा मार्ग संत जनानं सुलभ करण्याची चर्चा आहे. सर्वात महत्वाची गोष्ट मानवता स्थापन होते. जगी हा एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. मानवता धर्म आहे. शहंशाह म्हणाले, एक न भोला दोन भोला भोला कुल संसार, सगळा संसार संत जनानो या सुपर पॉवरला विसरलेला आहे. आणि आमचे संत निरंकारी मिशनचे तरुण संत जनानो दिशा देतात, जी स्वामी विवेकानंदाला मिळाली. नरेंद्र होता, लबाड माणूस होता, गावामध्ये कथा कीर्तन होऊ देत नव्हता. प्रश्न डोक्यामध्ये एवढाच होता की तुम्ही देवाला बघता काय, मला तुम्ही दाखवताल काय? आणि रामकृष्ण परमहंसाने ते कार्य केलं. समाजाला एक आदर्श, धर्माची चर्चा करणारा, धर्माचा निचोड करणारा, छोटस सेंटेन्स आहे, छोटस वाक्य संत जनानो त्यांनी हिंदू महापरिषदेमध्ये यूज केलं, उपयोग केला की माझे बंधू आणि भगिनी, जो सगळ्या ग्रंथांचा सार आहे. कुठल्याही ग्रंथाचा त्यांनी संत जनानो त्याला विरोध केला नाही, खाली लेखलं नाही. सगळ्यांना सांगितलं की जेवढे म्हणून पावन पवित्र ग्रंथ आहे त्या ग्रंथाचा सार आहे की अव्वल अल्लाह नूर पाया खुदरत के सब बंदे, एक नूर से सब जग उपजा, कोण भले कोण मंदे. आणि संत जनानो टाळ्या वाजल्या, टाळ्या. रामकृष्ण परमहंसानी संत जनानो हे कार्य केलं. आज संत निरंकारी मिशनमध्ये संत जनानो जो आदर आहे, सत्कार आहे, प्रेम आहे, त्याला कारण केवळ ब्रह्मज्ञान. आधी प्रेम पाजरे मग येती अक्षरे. बघा तुम्ही एकमेकाला भेटल्यानंतर धन्नकार हा नंतर होतो, धन्नकार हा शब्द मुखातून नंतर येतो. आधी तर संत जनानो हात जोडले जातात, एकमेकाला आलिंगन दिलं जातं. दोन गुरु शिख एकमेकाला भेटतात ना, दोन ब्रह्मज्ञानी एकमेकाला भेटतात, तेव्हा ही अवस्था बघायला मिळते. सारा समाजामध्ये, सगळ्या घराघरामध्ये संत जनानो ही अवस्था निर्माण होईल जर ब्रह्मज्ञान प्राप्त केलं तर. जिसके आंख में नूर नहीं है उसको राह दिखाए नाम. स्वर्ग का नक्शा बन जाता है जिसके घर में बस जाए नाम. नाम औषधि सब रोगों की, सारी रोग मिटाए नाम. अहंकार मिटवला, अभिमान मिटवला, जिभेनं बोलण्याचं चुरचूर बोलणं मिटवलं मित्रांनो. अहो एकमेकाला संत जनानं खोचक बोलणं मिटवलं, सासू बोले सुन लागे मिटवलं मित्रांनो. संत एकांती बैसले. धैर्यशील जेवढे क्षेत्र आहेत ना, स्पोर्टचं क्षेत्र असू दे, वैद्यकीय क्षेत्र असू दे, कॉलेज स्कूलमध्ये असू दे, प्रत्येकाला वाटतं की आमचं कॉलेज टॉपमध्ये असावं. प्रत्येक डॉक्टरला वाटतं की आमच्यापासून रोगी संत जनांनो निरोगी होऊन जावं. याच्याकरता ते प्रयत्न करतात, सगळेजण प्रयत्न करतात आमचं नाव व्हावं. साधू संत महात्म्यांनी बसवून संत जनांनो निचोड केला. कसा सुखी होईल समाज, कसा आदर्श समाज निर्माण होईल, घरामध्ये प्रत्येकामध्ये प्रेम, नम्रता, समदृष्टी, विशालता कशी येईल. एका ठिकाणी बसले पीर पैगंबर वली अवतार, संत एकांती बैसले, सारे सिद्धांत शोधिले, सार ते काढिले निवडूनी, ते हे हरीचे नाम. हरीच्या नामाशिवाय, हरीशिवाय संत जनानो सुख नाही, समाधान नाही, आनंद नाही आणि मोक्ष आणि मुक्तीचा अधिकार तर संत जनानो दूर राहिला. अध्यात्म सांगतं लक्ष जीव लक्ष 84 योनी नंतर हा मनुष्याचा जन्म मिळालेला आहे. कथन आहे सर्व जन्माच्या शेवटी, म्हणजे याच्या अर्धे अनेक जन्म होते. हा मनुष्याचा जो जन्म मिळालेला आहे, जागे व्हा मित्रांनो, आता तरी हो जागा, पुढे आहे दगा. काय दगा? हा दगा आहे की जे पशु पक्षी आम्ही बघतो आहोत ते भोगून आलेलो आहोत. पुन्हा त्या योनीमध्ये पुन्हा संत जनानो त्याच्यामध्ये जाऊ नये याच्याकरता एक मार्ग आहे. गुरुपशी तो सन्मार्ग आहे, तो मार्ग गुरुपशी आहे. शहनशाह म्हणाले माझ्यापाशी एक मार्ग आहे जो आम्ही सर्वजण अनुभवतो. असा मार्ग आहे ज्याच्यावर चालून तुमचं जीवन सुखी, समाधानी, आनंदी होईल.
सुख दुःखामध्ये एक रस जीवन जगणार, मानवता स्थापन करण्यासाठी तुमचं योगदान देणार आणि तो मार्ग आहे संत जनानं. संतांच्या वाटे वाट चालू जाता, मग भय चिंता नाही नाही, मोह पाश गेला भव बंधन तुटले, संसार आटला साधू संगे. संतांच्या वाट, संतांची वाट संत जनानं सुंदर आहे. काल परवा या संत जनानं 2-3 दिवसात एक महापुरुष आमचे महात्मा सांगत होते की एका म्हातारीनं आजगर पाळला. प्रेमाने बोला, जशी ती झोपायची संत जनानं तसं तिला संत जनानं त्या आजगराला सुद्धा एवढी प्रेम करत होती. त्यालाही संत जनानं अंथरून पांघरून खायला प्यायला देत होती. प्रेम केलं प्रेम. अजगर मोठा मोठा होत गेला आणि एक दिवशी त्यानं खाणं सोडलं. तिला फार बरं वाटेना, काय झालं, डॉक्टरकडे घेऊन गेली. महाराज सांगत होते, डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरनं सांगितलं हा खात का नाही, त्याला कारण हे आहे की तो आपली भूक वाढवतो आहे. एवढी भूक वाढू लागलेला आहे की एक दिवशी तुला तो खाणार आहे, याच्याकरता आजपासून त्यानं खाणं सोडलंय. या मित्रांनो, संसाराचं दुसरं काहीच नाही, ज्याचं कथन आज पण आम्ही ऐकलेलं आहे. संसारी सुखाचा नाही अनुभव, म्हणून देवाची प्राप्ती करा, भगवंताची प्राप्ती करा. साधू संत महात्मा संसारामध्ये राहिले, पण संसाराला संत जनानं चिटकून घेतलं नाही. दुःख बांधवडी आहे हा संसार म्हणाले जरूर, पण एकीकडे असंही म्हणाले की सावगाची संसार सुखाचा करीन कशामुळे होईल, ती विधी संत निरंकारी मिशनकडे आहे. ब्रह्मज्ञान आहे, सत्संग आहे, सेवा आहे, नामस्मरण आहे, वरदान आहे मनुष्याला. समाजाला गुरुकडून वरदान मिळालेलं आहे. या वरदानाचा संत जनानं अवश्य उपयोग करा. आज हीच प्रार्थना आहे. ज्यांनी साधू संत महात्मांचा संग केला संत जनानं, आज समाज त्यांचा आदर करत आहे, सत्कार करत आहे. त्यांच्या पालख्या घेऊन संत जनानं स्वतः त्यांच्या नावाचा जय जयकार करत आहे. केवळ गुरु मिळाला.
ज्ञानदेवाला संत जनानो निवृत्तीनाथाची साथ मिळाली. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उधरलो गुरुकृपे. अधिक दिखनी. जगामध्ये अजून एक बघण्यासारखं आहे, अधिक आहे. जेवढं आम्ही बघितलं त्याच्याही पेक्षा संत जनानो एक प्लस पॉइंट आहे, अधिक आहे. ते जेव्हा बघू ना तेव्हा मग काही बघायचं शिल्लकच राहत नाही. अधिक दिखनी परिनिरंजन पाने, योगी राज विनवने, मन आले व माये. चंदन जीवी भरला अश्वत्थ फुलला, तैसा मी देखिला निराकार व निराकार, आकारच नाही. आकार तर कोणी सांगेल, पण निराकाराचं काय? आणि तिथं संत जनानो जगण्याचं मर्म आहे, तिथं संत जनानो जीवनशैली छुपलेली आहे, आणि तिथं संत जनानो खऱ्या अर्थाने मोक्ष आणि मुक्तीचा अधिकार आहे. कारण शरीरामध्ये आत्मा मुळे डोळे नसले तर चालतील, कान नसेल तर चालेल, वाचा नसेल तर चालेल, हात पाय नसेल तर चालेल, पण आतमध्ये जर आत्मा नसेल जो परमात्म्याचा अंश आहे, चालणार नाही. चाले हे शरीर कुणाची सत्ता, कोण बोलवितो हरिविना. अरे आपल्यामध्ये आहे. आदम को खुदा मत समझो, आदम खुदा नहीं है, मगर खुदा के नूर से आदम जुदा नहीं है. सर्वात उत्तम संत जनानो रचना जर काही असेल तर ही मनुष्याची आहे. पण दुर्भाग्य मनुष्याचं, मनुष्याचं श्रेष्ठत्व संत जनानो सिद्ध करत नाही. माणूस त्याला म्हणतात, नाहीतर एक मानव मानव नहीं बनता, दानव रहना चाहता है, और एक मानव भगवान बन गया. येणार संत जनानो सांगलीमध्ये तो सत्पुरुष येणार, अजून 7-8 महिने बाकी आहे. सारा विश्वाचा धनी ज्याने सारं ब्रह्मांड निर्माण केलेलं आहे, असा सत्पुरुष जो समाजाला संत जनानो एक आदर्श समाज देऊ लागलेला आहे. बघा हे सेवादलचे बंधू भगिनी, कोणी बोट उचलून संत जनानो म्हणू शकत नाही. इथं प्रेम आहे, आदर आहे, सत्कार आहे, नम्रता आहे. न लागे वेद शास्त्राचे पठन, परमार्थाची खून वेगळीची न लागे. परमार्थ केवळ संत जनानो ब्रह्मज्ञान प्राप्त केल्यानंतरच होतो, अन्यथा होऊ शकत नाही. कुठंतरी लालच, कुठंतरी स्वार्थ, कुठंतरी मोह संत जनानो असेल. म्हणून प्रार्थना आहे, आपलं जीवन सुंदर बनवायचे असेल त्याच्याकरता लिहिलेलं आहे. तुम्हाकडं बघून म्हणा वाटतं, अनिरुद्ध दातेचं संत जनानं भजन आहे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर अनंत मरणे झेलून झाली. आता तरी संधी आहे ना, अवसर मिला है सुनहरा कर्मों से सजाए हम. संधी मिळालेली आहे टॉपर होण्याची, संधी मिळाली आहे संत जनानं एक आदर्श पत्नी होण्याची, संधी मिळाली एक आदर्श डॉक्टर होण्याची. अरे कुछ भी बनो मुबारक है, मगर पहले इंसान बनो. इंसान होण्याची संधी प्राप्त झालेली आहे. कोण दानवताला मानताय, कोण दानवताचा संग करताय, कोण दुष्टाचा संग करताय? मित्रांनो, कोणाचं भलं झालेलं आहे? भलं त्यांचं झालं जे एकोप्याने राहिले, ज्यानं एकाला जाणलं एकाला मानलं तेच एक झाले. अन्यथा संत जनानं पुष्कळ नारे ऐकले, काहीच फायदा झाला नाही, आउटपुट काहीच मिळालं नाही. असा संघ ज्याच्याकरता लिहिलेला आहे, संत सत्संगाची ही महिमा आहे की आधी देवाशी ओळखावी, ज्याची पूजा ज्याची भक्ती त्याची प्राप्ती अगोदर आधी देवाशी ओळखावे, मग अनन्य भावे भजावे, अखंडची ध्यान धरावे सर्वोत्तमाचे. अवश्य संत जनानो होम हवन करा, मंदिर मस्जिद गुरुद्वार चर्च मध्ये जा, संत जनानो हरिपाठ अखंड हरिनाम सप्ताह करा, पण अगोदर ज्याच्या विषयी चाललेला आहे त्याला तर प्राप्त करा, मग त्याच्यामध्ये मजा आहे. अनन्य भावे भजावे, ज्या प्रकारे तुम्ही भजताल तेव्हा भजा, देव खुश आहे, पण अगोदर त्याची प्राप्ती तर करा. कारे नाठविसी कृपाळू देवाशी पोषितो जग. भ्रम काढून टाका डोक्यातला की मी संत जनानो कोणाला पोचतोय किंवा मला मी पोचतोय, मी काम करतोय म्हणून होतोय. काय नको करू, सत्संग कर. काही नका करू, सत्संग करा. करून तर बघा, असे अनेक इथं बसलेले आहेत ज्यांना आयुष्यभर सत्संग केले तरी संत जनानो पार होऊन गेले. काय संत जनांना नाव मिळाल्यानंतर काय गरज आहे काही हातपाय हलवायची, काही पोहायची गरज आहे? सहज संत जनानो पार होऊन जाऊन अशी ही सत्संग आहे.
सत्संगामधूनच खऱ्या अर्थाने जीवनाची शैली प्राप्त होते. तर या मित्रांनो, भगवंत आहे सगळं करणारा. अकर्ता बनून राहायचं असेल, करून संत जनानो अकर्ता व्हायचं असेल तर अगोदर साधू संत महात्म्याचा संग केला पाहिजे. करता म्हणून जो जगला संत जनानो त्याने आपल्या जीवनाचा आनंद घेतला नाही. नाहीतर म्हणाले नसते सिकंदर की माझे हात कबरीच्या बाहेर ठेवा. काही न प्राप्त केलं, हरले मित्रांनो, हरून गेले. जिंकले तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली जिंकून गेले. दोन घडीचा डाव जीवन याचे नाव. आज मित्रांनो हा डाव जर जिंकायचा असेल तर सद्गुरूची फार मोठी आवश्यकता आहे आणि असा सत्पुरुष सुदीक्षा माताजीच्या रूपानं आलेला आहे. जाता जाता राजेंद्र, एक वकील होता. त्या वकिलाने विहीर विकली. विहीर मग ती कोणाला विकली? पोळ सरांना विकली, शिक्षकाला, प्राध्यापकाला विकली. दुसऱ्या दिवशी संत जनानं ते काय सह्या वगैरे झाल्या, ताबा घ्यायचा होता म्हणून शिक्षक त्या वकिलाकडे गेले, त्या विहिरीच्या पशी उभा राहिले आणि म्हणले, मला माझी विहीर, मी विहीर तुझी विहीर विकत घेतलेली आहे. तो म्हणला, माझी विहीर तुम्हाला विकली मी. वकील म्हणू लागला, माझी विहीर तुम्हाला मी विकली, पण त्याच्यातलं पाणी नाही विकलं ना. तुम्हाला जर पाणी त्याचं वापरायचं असेल विहिरीतलं तर तुम्हाला बिल द्यावं लागेल. पोळ सर होते ते, शिक्षक होते ते, काही साधारण आहे काय? ते म्हणाले, मी तुला ते सांगायला आलो की अरे मी तुझं विहीर घेतली, पाणी नाही घेतलं. तुझं पाणी आता ताबडतोब काढून घे, कारण मला माझी विहीर पाहिजे. तो म्हणला, नाही नाही, मी ना तुमची गंमत केली. अरे म्हणले, मी शिक्षक आहे, माझ्या आयुष्यामध्ये जेवढे विद्यार्थी मी शिकवले ना त्याच्यातले कोणी डॉक्टर आहेत, कोणी इंजिनियर आहेत, त्याच्यातले बरेचसे वकील पण आहेत. या मित्रांनो, जगामध्ये याच्याशिवाय काही चाललं नाही मित्रांनो. एक आणि नेक बनायचं असेल, व्यापार जर संत जनानं सुंदर करायचा असेल तर तुका म्हणे लाभ होई तो व्यापार, करा काय फार शिकवावं. ब्रह्मज्ञान घ्या, मग जीवनामध्ये संत जनानो मजा आहे, आनंद आहे. या मित्रांनो, दासवर फार मोठी गुरुची कृपा झाली. तुमच्यासारखे विद्वान लोक, तुमच्यासारखे परोपकारी महात्मा, समाज निर्माण करण्यासाठी रात्रंदिवस संत जनानो झटणारे सेवादल अधिकारी, सेवादल सदस्य, प्रबंधक महात्मा, सर्वांचं संत जनानो दर्शन झालं. माताजी संत जनानो तुमच्या नगरीमध्ये येऊ लागलेले आहेत. फार मोठं भाग्य आहे. गुरु येतो आहे. जेव्हा पुण्यामध्ये येणार होते, मीटिंग झाली संत जनानो, दिल्लीचे महात्मा म्हणाले की कशा करता येतात पुण्यामध्ये? केवळ पुण्याला सुख देण्यासाठी.
जे सुख मिळालेलं आहे ते टिकून ठेवण्यासाठी, विस्तार करण्यासाठी संत जनानो गुरु येऊ लागलेला आहे. या मित्रांनो, माझी पावती बुक संपलं हो. मी आलो होतो घेऊन पावती बुक जालिंदर महाराज, एकच पावती राहिली. एवढी सेवा संत जनानो तुमच्याकडं तनाने मनाने धनाने चालू आहे. बस संत जनानो हेच करा, कारण हाच नेम आता न फिरो माघारी, बैसलो शेजारी गोविंदाच्या, गोविंदाच्या शेजारी बसलेला आहे. भले निर्गुण असेल, निराकार असेल, साकार असतील किंवा साकार आणि निर्गुणाला प्राप्त करणारे आकार असतील, संत जनानो हे सर्वच पावन पवित्र आहेत. मोठ्या प्रेमाने बोला धन्यवाद.